नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. नारेगाव येथे भाजप नेते कल्याण गायकवाड पाटील यांच्या वतीने अतुल सावे यांना मंत्रिपद मिळावे व आमदार विलास भुमरे यांची तब्येत चांगली व्हावी यासाठी महादेव मंदिरात इथे महाअभिषेक करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि.
शान्तिर्भवतु. मातृदेवो भव.
पितृदेवो भव.
आचार्यदेवो भव.
अतिथिदेवो भव.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः.
सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
आतमध्ये बसलेले जे पूजेला बसलेले जोडी आहेत, त्यांनी मी जे सांगेल ते म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणा, पुण्यम.
पुण्यम.
पुण्याहम.
पुण्याहम.
दीर्घम.
दीर्घम.
आयुः.
आयु.
अस्तु.
अस्तु.
इति.
इति.
भवन्ताः.
भवन्तः.
ब्रुवन्तु.
ब्रुवन्तु.
राजै महाधने
देवी सर्वकामांशदे.
पद्मानने पद्मवे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपदं मयि सन्निधत्स्व.
धनं धान्यं हस्तजवादिगमयगता.
प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कल्याण लाला, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कल्याण गायकवाड अंगारे.
बाकी सब.
आज जप केलाय आणि पूजा अर्चा केली गई, काय नेमकं काय कशासाठी?
हा विषय सकल हिंदुत्वासाठी आम्ही औरंगाबाद पूर्व असेल किंवा पैठण असेल, या ठिकाणी सकल हिंदुत्वासाठी आमचे नेते माननीय अतुलजी सावेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री व आता नवनिर्वाचित आमदार, यांच्यासाठी अहोरात्र सर्व हिंदू समाजाने आम्हाला प्रथमतः यश आलं की सावेसाहेब आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून या मतदारसंघातून तिसऱ्यांदा, म्हणजे हॅट्रिक त्यांनी केली, तिसऱ्यांदा निवडून आले. आणि मागच्या दोन्ही टर्मला सावेसाहेब मंत्री झाले आणि हे मंत्री हे त्यांच्यासाठी तर झालेच, परंतु ते हिंदुत्वासाठी किती महत्त्वाचे हे मी या ठिकाणी थोडक्यात सांगतो. आणि त्या निमित्ताने आज एकादशीनिमित्त आज आम्ही हा महाआरती, महाअभिषेक, महापूजा सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी मिळून या ठिकाणी ठेवली. त्याचं कारण मित्र हो, सावेसाहेब दोनदा या विधानसभेतून निवडून याच्या पूर्वी गेले. आपण बघितलं, त्यांनी झुग्गी झोपडीमध्ये जाऊन, दलित वस्तीमध्ये जाऊन सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवले. विकासाचा झंझावत या पूर्व मतदारसंघामध्ये त्यांनी लावला आणि नुसता गावखेड्याचा विकास केला नाही, तर आपण बघितलं, सावेसाहेब कॅबिनेट मंत्री असताना, उद्योगमंत्री नसताना देखील या मराठवाड्यासाठी, या महाराष्ट्रासाठी त्यांनी जो काही कामाचा आपला आलेख देवेंद्रजीच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या, अजितदादांच्या माध्यमातून मागच्या 2.5 वर्षात केला, त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या महाराष्ट्रात या संभाजीनगरला सर्वात मोठी इंडस्ट्री आणण्यात कोणाचा वाटा असेल तर देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा नंतर अतुल सावे साहेबांचा आहे मित्र हो. कारण आपण बघितलं की ज्या ज्या वेळेस <clears throat> या ठिकाणी तरुणांच्या हाताला काम नव्हतं आणि हा मराठवाडा मागासलेला होता, परंतु आमचे नेते अतुल सावे साहेब यांनी आटोकाट प्रयत्न केले आणि दावोस सारख्या ठिकाणी जाऊन त्यांनी या भारत देशात आणि त्यातल्या त्यात आपल्या राज्यात आणि त्यातल्या त्यात आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, मग बिडकीन DMIC असेल, सेंद्रा DMIC असेल, या ठिकाणी उल्लेखनीय कामगिरी करून जवळपास 52,000 कोटीचे उद्योग या ठिकाणी सावेसाहेबाच्या माध्यमातून आणले. आणि त्यानिमित्ताने आज आमचं कर्तव्य बनतं या मतदारसंघातल्या नागरिकांचं, कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं, की अशा माणसांसाठी आम्ही आज महादेवांना साकडं घातलं की हे भगवंता, तू आज आमचे आमदार तर आम्ही सर्वांनी निवडून दिलेच, आमचा आशीर्वाद त्यांना लाभलाच, परंतु आता या केंद्रातल्या आणि राज्यातल्या पुढाऱ्यांचा आशीर्वाद त्यांना लाभू दे आणि त्यांना पुन्हा कॅबिनेट मंत्री होऊ दे, हे साकडं घातलं. दुसरे आमचे नवनिर्वाचित आमदार पैठणचे विलासबापू भुमरे, तुम्ही बघितलं की ते सुद्धा या ठिकाणी पैठण तालुक्याच्या विकासासाठी दोघं बापले का खासदार भुमरे साहेब असतील किंवा विलासबापू भुमरे असतील, अहोरात्र झटतात. त्यांनी सुद्धा तालुक्याचा विकास केला आणि अचानक दुर्दैवी घटना घडली. त्या दिवशी पहाटे 2:30 वाजेपर्यंत कौडगावला मी विलासबापूंसोबत होतो. शेवटची कार्यक्रम, शेवटची सभा आमची कौडगावला संपली. बापू पाचोडला गेले आणि मी संभाजीनगरला आलो आणि सकाळी 6:30ला परत आम्हाला दौऱ्यावर जायचं होतं. फोन केला तर बातमी कळाली, बापू गॅलरीतनं पडले आणि त्यांना जखम इजा झाली. त्यांनाही या दुःखातून सावरण्यासाठी आज एकादशी निमित्त या महादेवाच्या चरणी आम्ही सर्वजण साकडे घातलं. त्यांना या दुःखातून लवकरात लवकर सावरू दे, या जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना तंदुरुस्त कर, असं साकडं आम्ही आज या ठिकाणी घातलं मित्र.
गृहनिर्माण मंत्री म्हणून सावे साहेबांनी उत्कृष्ट कार्य केलेलं आहे, तरी पण तुमची पसंती कोणत्या खात्याला आहे का, कोणतं खातं मिळावं अशी अपेक्षा आहे?
साहेबांना कोणतंही खातं असू द्या, साहेब देवेंद्र फडणवीसच्या अत्यंत जवळ आहे. आम्हाला माहिती आहे, खातं छोटं जरी दिलं परंतु ते विकास मोठा करतात, ही खात्री आम्हाला त्यांच्यावरती आहे. खात्याची चॉईस नाही आहे.
धन्यवाद.
एकनाथराव बीडकर गुरुजी, श्री क्षेत्र पैठण, श्री माननीय कल्याणजी पाटील गायकवाड यांच्या सांगण्यावरून 11 गुरुजी घेऊन त्यांचा जो मनोवांछित संकल्प हिंदुत्वासाठी होता की अतुलजी सावे यांना इच्छित मंत्रिपद प्राप्त होऊन आमच्या श्री पैठण तालुक्याचे अत्यंत लाडके असे श्री विलासबापू भुमरे यांना त्या ॲक्सिडेंटमधनं लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी या महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही रुद्र अभिषेक व पूजन आरती इथपर्यंत कर्म आम्ही इथं त्यांच्या उत्कर्षासाठी केलेला आहे.
राज्य दरबार मध्ये मनोवांछित मंत्रिपद प्राप्त्यर्थम तथा च श्री क्षेत्र पैठण विधानसभा मतदार संघ मध्ये माननीय विलासजी भुमरे नामक विजयी उमेदवार अस्थिजन्य वातजन्य कफजन्य त्रिदोष विनाशार्थम उत्तम आरोग्य प्राप्त्यर्थम अद्य दिन उमामहेश्वर पार्वती परमेश्वर महामृत्युंजय देवताः कृपाशिष प्राप्त्यर्थम तेन कृपेन अस्मिन् संकल्पित विजयी उमेदवार मनोवांछित मनकामना सिद्ध्यर्थम अद्य दिन ब्राह्मण सहाय्येन पंचामृत पूजन पूर्वक मृत्युंजय देवताः प्रीत्यर्थम पुरुषसूक्त रुद्रसूक्त श्रीसूक्त जलधारात्मक अभिषेक पूजनंच अहम करिष्ये। पाणी समोर सोडून द्या। तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थमादौ गणपति स्मरणं च करिष्ये। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
मे देवा सर्वकार्येषु
सर्वदा पूर्वकं नमस्कारं करोमि। वामहस्ते अक्षतपुञ्जोपरि कलशं संस्थापयेत। इमां मे वरुण श्रुते हवमद्याच नमः। ध्यायामि। ध्यानावाहनार्थे अक्षतानि समर्पयामि। कलशवरुणाय नमः। पाद्यम् अर्घ्यम् आचमनीय स्नानीयं समर्पयामि। कलशवरुणाय नमः। चंदनं पूर्वे ऋग्वेदाय नमः। दक्षिणे यजुर्वेदाय नमः। पश्चिमे सामवेदाय नमः। अथर्ववेदाय नमः। वरुणाय
तस्मात् तस्मात्
11 वेळेला नमस्कार करायचा। ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। हिरण्यगर्भाभ्यो नमः।
भाले मांगल्यतिलककरणं स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः।
स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं
जयं देहि यशो देहि
आचमनं केशवाय स्मरणं केशवाय स्वाहा.
नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा,
गोविन्दाय नमः.
त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभ वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः,
अधोक्षराय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः.
एक पळी भरून पाणी ताटात सोडायचं.
परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः.
विनियोगः.
नमो भगवते
डावा हात हृदयाला लावायचा, उजवा हात नाकाला लावायचा. डावा हात हृदयाला लावायचा, उजवा हात नाकाला लावायचा. डावा हात हृदयाला लावा.
नक्षत्रं विष्णुदेव
सर्वं विष्णुमयं पाणी राहू दे.
विशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ चित्तप्रवृत्ति एकादशासिद्ध्यर्थं महामृत्युंजय
हे भरून घ्या. भरून घ्या, भरून पाणी.
भगवाना शांती सूक्तपाठ जपे
विनियोगः.
देवान्
आपल्या आई वडिलांना, सद्गुरूंना, कुलस्वामींना, महादेवाला परमात्मा स्मरण करायचा, नमस्कार करायचा.
देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमहि. देवहितं जदायुः.
शरदो.